हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. वेळ झालेली आहे. तर आता आम्ही खातोय, काय बोलतात ते, अं, काय गायू, मेंदू वडे आणि अं, इडली.
मेंदू
काढ काढ. तर एकदम छोटे छोटे आहेत. हे बघ, हे बघ, तिला एकदम सॉफ्ट आवडतात.
मला अशी क्रंची क्रंची आवडते.
तर ह्याच्यामध्ये रेड चटणी आहे, परत ग्रीन चटणी आहे.
इतके बोलून दिले.
आता आम्ही खातोय. तर काय तो गाणी बोल. डोसा,
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
इडली, सांबर, चटणी चटणी.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
ते काय ऐकून तिथे आई तुला ठेवू ना
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
मी बोलू मी. तर कुठला तो गाणी गाईस नाही, रोटी, वडापाव, परोठा, चपाती चपाती.
डोसा,
तर आता आपण हे खाऊ, वडा आणि इडली.
रोटी.
तर खाल्ल्यानंतर भेटतो आणि शिव वगैरे पण येणार आहे, मामा मामी. तर भेटूया आल्यावर.
मला हे मेंदूवडे खूप आवडतात.
मेंदू वडा इडली ना आवडत?
मी याची सोडणार.
अच्छा. तर गाईज, आता आम्ही गावात चाललेलो आहोत.
तिथे शिवगंगाची स्लाईड, तिथे शिवगंगाची आमची स्लाईड.
आता आपला बियार तोडलेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत गावातल्या घरी. तर बाबा तर मोठे मम्मी ते दोघं अजून झोपलेत. ऐ उठा, ब्लॉगमध्ये सगळा पापड. उठ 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 बाबा उठ.
उठ व्हिडिओ दिसतोय.
किती वाजलेत गाईज, उद्या अजून झोपलेत बघा. बाबा हात बेड. उठ
उठ, व्हिडिओ दिसतोय ब्लॉग.
उठ.
उठ.
अगं, पण अजून झोपलेले आहेत.
पप्पा आला, पप्पा आला. येतोय, चप्पल काढतोय.
<laughs> बाबाकडून बाप्पा आले.
पप्पा या.
<laughs>
छान छान.
पैंजण चांदीचा कमरबंद, खनखनन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, गल्ली अहो भेटाना नदीच्या काठीशी, आली ती माझ्या पाठून पाठीशी, गल्ली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
असं आहे ना, असं काहीतरी. आता चला.
हो हो हो. त्याच्यात तुम्हाला Dance क्लास लावतो, Dance क्लास.
कुणाच्या नजरा
रे व्हायला पाहिजे.
अशी मी मदन मंजिरी सुबक चांदणी.
तिला आजकाल नाचायला नाही जमत. छ्या.
गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणि झुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
हो. आहा! आल्या आल्या बाया आल्या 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 आल्या. बायाची आरती कर, आरती कर.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
बाया झालेल्या गार ग, हो, अरे हो.
मी खाल्ला.
ये खाली हो, बघ, काय
चिव, चालो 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 चालो. बघ
असं कर भूमू मितू, असं कर, ये तिकडं असं कर कर.
हा, तिने पण Shivam साठी बनवलाय.
बघ बघ बघ.
अरे वा.
चालो चालो.
अजून कर, अजून असं असं कर.
अरे मी कालच्या ऐवजी घेतलं असती बरं झालं.
पुढं पुढं कर, पुढं कर, पुढं कर.
हा
हो, पण पोरांनीच वाट लावली.
चालू
होय.
पकडा ना त्याला.
मला बस माग
बाहेर तरी चालत
पकड.
हा
आली असती, बाहेर तरी चालत आली असती ना.
गेला पुढं.
मग सगळीकडे जायली गाडी, कुठं पण जाईल.
थांब शिव. वा.
चालेल चालेल. थांब, मध्ये कुठं?
तर गाईज, ही बघा, ही मामी आहे, तर हा मामा आहे, तर तुम्हाला दिसलेलंच असेल.
नाही
चालू चालू चालू.
थांब, शिवम थांब. ये, ठेव आता.
जाम भारी आहे.
आले ना बर्थडेला, बर्थडेला आले ना तुम्ही.
चला थांब.
ब्रेक वन.
कशी चालू
आता माग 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 घे, माग.
शिवा, हाय कर, हाय कर. Bye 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 bye.
मग मी येईल नाही मग परत.
Exchange.
ती गाडी
अरे वा. तर गाईज, हे बघा, मम्मीने हे बनवलंय, ची मम्मीने बनवलं म्हणजे चीज गार्लिक ब्रेड. तर हे बघा, स्पेशल मामी मामासाठी. तर हे बघा.
तूच घेऊन जा मग, तू बनवलायस ना.
हां.
हे घेऊन जा मामी मामासाठी तुझ्या स्पेशल. आणि खायला सांग.
ठीक आहे. तर काय मामा घे. गरम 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 गरम.
मामा साठी स्पेशल recipe दीदीने बनवल्या.
मामी घ्या, गरम आहे, गरम आहे, घ्या तो.
गरम वाला दे, त्यातला दे मामीला एक.
तुला एक घे.
मामा लेट आलाय म्हणून गाई रुसलेली आहे.
या घ्या.
खुश. चालव त्याला, चालवायला घे. जा.
डबल सीट बस, डबल सीट बस जा. जा, थांबा, जा, थांबा.
वा, तू काय?
मारा हिला, मारा.
आले आले, पला पला पला.
दोघं बस बस याच्यावरती बस. आ, आ.
काय चाल
बस.
दर. तू चालव बघू कशी चालवतेस. लाव त्याला. हम पुढून लाव.
इथून का इथून?
चालव. हे पुढं घे. हा, तर आता आम्ही एक गेम खेळतोय.
काय हे पुढे?
म्हणजे मंदार आता सोबत बसलाय आणि आम्ही दोघं अं, काहीतरी करणार आहोत का?
काय काय ना
तर स्केचिंग करणार, स्केचिंग.
ए गायू
तरी बघा, इशिता पण आलेली आहे, मैत्री पण आलेली आहे.
गाणी लावून.
गाणी लावू, गाणी लावू. पेपर घेऊन ये, पेपर घेऊन ये.
रस्सा.
कशा करतो दाखव दल.
चिकन खाल्ला तर फक्त एक कलेजी पेटा.
किती काल एक दोन महिन्यातून म्हणजे आज आजकाल असं खाल्लं असेल.
ए ए, असा मारला तुला एक दिवस धरून.
पप्पा आहे, पप्पा पप्पाकडे जा, पप्पा या.
हा, चालला का जा.
नाही, पप्पाकडे जा, पप्पाकडे जा.
हा. कुठे आहे बुबू?
कुठे आहे भू? तो भुबू आहे. कुत्ता आहे, कुत्ता. कुत्ता बोल.
हटकर त्याला, हटकर. येऊ येऊ. त्याला आईस्क्रीम खातो.
हे मस्त आहे, सुद्धा मस्त आहे.
काय बटर?
Scotch, butter scotch.
ए बटर.
तो बिस्किट खातो, बिस्किट.
ओय, गेला तो, गेला.
त्याला.
बोलव त्याला.
त्याला ये.
नंतर तू आणलं कोणाला?
ए कुत्ता, भूक कसं करतो?
तिकडे बघ.
भू.
म्याव कशी करते, म्याव?
कसा आवाज करतो तो?
कोण खाणार?
आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम.
नाही कोण खाणार गं?
ए कुत्ता कसा करतो, कुत्ता?
ए, कुत्ता कसा करतो, कुत्ता? बो बो बो.
शिव कसा करतो, शिव?
शिव कसा करतो?
झालं, झालं.
शिव असा करतो.
डबल खाल्ली.
आता घे, तूच बोललेलास तर संपणार नाही. संपणार नाही बाबा, इतकी नाही संपणार.
तुम्ही खायची आहे. चॉकलेट.
ए या गेला झोपायला.
आता आम्ही आईस्क्रीम खातोय.
पाहिजे तुला.
शिव कसं खातो?
जरा ते धुवून घेऊन ये परत.
आले वा. दल.
वाटून परत ना.
जा हे दे.
दल.
हे तिथं स्कूल आहे बघ तुझ्या पाठीमागं, ते ना प्लास्टिक.
दे ना तिला पहिला.
बस झाला.
कोणाला देऊ?
एक कुछच खाल्ली आणि बस झाला.
गायूला. जा गायू काकाला दे.
ए शिवम, शिवम,
ए थांब, पहिला तिला जाऊ दे.
चावी का?
ओ my God,
मला काय बोलतो ते सांग.
तर मंदादा पण आईस्क्रीम खात आहे, दादा पण आईस्क्रीम खात आहे,
चावी हवं इथे.
आवाज द्यायचा ना.
इशिता पण आईस्क्रीम खाते.
झोपेत होते.
तिकडे दे मामा.
मैत्री, कशी आईस्क्रीम?
मामा, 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 देऊ का
दे मला दे पटकन, टाइमपास. मी विकलेलं ते आईस्क्रीम. ती वाटी माझ्याकडे दे.
तर मी घेतलाय
चावी?
चम्मच माव.
बटरस्कॉच.
इशी मध्ये
तर हे बघा,
कड्डी घेईल मी दोन चालू होईल.
हे बघा,
बरं, सीताफळ आहे.
काम चालू.
पिस्ता फ्लेवर आहे आणि
अशी ना आता चम्मच नाही तर कधी
सीताफळ, सीताफळ,
हा कुठला आहे?
आता चम्मच.
सीताफळ आहे आणि
कशी आईस्क्रीम आहे?
बटरस्कॉच.
आवडली?
बटरस्कॉच. तर हे बघा, हे मी खाते,
परत हा पूर्ण चम्मच खा, पूर्ण चम्मच,
या चल.
मामी पण खाते आणि मम्मी पण खाते.
पूर्ण चम्मच नाही, पूर्ण चम्मच, पूर्ण आ कर आ.
मामा मा गाई मामा गाईला जबरदस्ती खायला येतोय.
आता घे एक नवीन नवीन आईस्क्रीम घे.
तर मम्मी खाते, तर मामी खाते.
हे वाटीमध्ये आईस्क्रीम घे.
तर या सगळ्यांनी खाल्लेलं आहे.
तुला चॉकलेट आवडते वाटते म्हणून चॉकलेट घ्या.
शिव, तुला पाहिजे? अय.
बोल ना, चॉकलेट घ्यायचं एक बटरस्कॉच आहे.
व्हेनिला पण खाते बटर बटर चॉकलेट आणि व्हेनिला.
तर गाईज, इथे एंड करतो. लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
असं वाटतं की वेनिलाच आहे. हा.
शिव, बाय कर.
ती पण नाही खाली का? सीताफळ पण नाही खाली?
Bye bye.
हम्म?
सबस्क्राईब जरूर करा. Bye bye bye.